ठाण्यात स्लॅब कोसळल्याने तीन जण जखमी, सुरक्षेसाठी पालिकेने केली संपूर्ण इमारत रिकामी, पंच्याऐंशी ते नव्वद रहिवाशांना तात्पुरता निवारा. वागळे इस्टेटमधील शांतीनगर परिसरातील एका इमारतीमधील स्लॅब अचानक कोसळल्याची घटना घडली. ही घटना मंगळवारी मध्यरात्रीच्या सुमारास घडली. या घटनेत तीन व्यक्तींना दुखापत झाली आहे. त्यांना पुढील उपचाराकरिता रुग्णालयात दाखल करण्यात आले आहे. गेल्या काही महिन्यांपासून अशा घटना वाढू लागल्या आहेत. वागळे इस्टेट येथील शांतीनगर परिसरात नूतन नीलम अपार्टमेंट ही पाच मजली इमारत आहे. अंदाजे तीस ते चाळीस वर्ष जुनी ही इमारत आहे. या इमारतीत सव्वीस सदनिके असून त्यामध्ये अंदाजे पंच्याऐंशी ते नव्वद रहिवाशी राहत होते. या इमारतीच्या पाचव्या मजल्यावरील स्लॅब चौथ्या मजल्यावर अचानक कोसळला. ही घटना मंगळवारी मध्यरात्री तीन वाजताच्या सुमारास घडली. या घटनेची माहिती मिळताच घटनास्थळी आपत्ती व्यवस्थापन अधिकारी, बांधकाम विभागाचे अधिकारी, अग्निशमन दलाचे जवान, आपत्ती व्यवस्थापन कक्षाचे कर्मचारी, सार्वजनिक बांधकाम विभागाचे उप अभियंता, महावितरण कर्मचारी दाखल झाले. या घटनेत गजेंद्र प्रसाद साठ, प्रिन्स यादव पंचवीस, प्रदीप यादव तेवीस या तीन व्यक्तींना दुखापत झाली आहे. यामध्ये गजेंद्र यांच्या उजव्या खांद्याला फ्रॅक्चर आणि शरीराला दुखापत झाली आहे. ते पाचशे एक क्रमांकाच्या सदनिकेत राहत होते. तसेच प्रिन्स यांच्या उजव्या पायाला फ्रॅक्चर आणि शरीराला दुखापत झाली आहे. प्रदीप यांच्या दोन्ही पायांना आणि शरीराला दुखापत झाली आहे. हे दोघे चारशे दोन क्रमांकाच्या सदनिकेत राहत होते. या तिन्ही व्यक्तींना उपचाराकरिता मातोश्री गंगूबाई संभाजी शिंदे या रुग्णालयामध्ये उपचाराकरिता दाखल करण्यात आले आहे. त्यांच्यावर उपचार सुरू असून प्रदीप यादव यांची प्रकृती चिंताजनक असल्याने त्यांना पुढील उपचाराकरता भांडूप येथील खाजगी रुग्णालयात दाखल करण्यात आले आहे. घटनेतील इमारत C B C to be या प्रवर्गामध्ये येत असून इमारत धोकादायक असल्याने सुरक्षिततेच्या कारणास्तव इमारत पूर्णपणे रिकामी करण्यात आली आहे. या इमारतीमधील रहिवाशांना तात्पुरत्या स्वरूपामध्ये ठाणे महानगर शाळा क्रमांक अडतीस येथे वास्तव्याकरिता पाठवण्यात आले आहे. हे इमारतीचे बांधकाम धोकादायक स्थितीत असल्याने नूतन नीलम अपार्टमेंट मधील ए विंग आणि बी विंग पूर्णपणे सील करण्यात आली आहे. पुढील कार्यवाही ठाणे महानगरपालिका बांधकाम विभागाकडून करण्यात येणार आहे.